बघू शकता मित्रांनो कटर हालर.
आता ह्या ब्लेटा जे ह्या खराब झालेल्या आहेत, ते ह्या आता नव्या आम्ही टाकणार आहोत. आमच्या
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण आलेलो आहे सकाळी सकाळी शेतामध्ये. तर आज आपल्याला काढायचं आहे आपला हलर म्हणून सोयाबीन काढायचं आहे आज आपल्याला, कारण की एकदा हलर म्हणून काढून घेतले की टेन्शन मोकळं. तर आपण सकाळी सकाळी आलेलो आहे शेतामध्ये. तर आपण दोरी वगैरे सोडत आहे, कारण की आपण जी आपल्या रोह्यासाठी दोरी बांधलेली होती साईडनं, तिथूनच आपल्याला हालर न्यायचा आहे, कारण की आपल्याला दुसरीकडून हालर नेण्यासाठी जागा नाही त्याच्यामुळं. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. मंडळी बघू शकता आपण आता आपली सुडी जी उघडी केली आहे, तिकडं बघू शकता आमच्या चुलत्याचं काढणं चालू आहे सोयाबीन. तर उघडी केली तर थोडं ऊन खाते सोयाबीन, तर वाळलेलं आहे तरी पण म्हणजे वदाड गिदाड असते ते ऊन खाते. तर चला आपण आता दोरी वगैरे सोडू, नंतर लगेच आप तिकडलं कटर हालर येते, कारण की जास्तीत जास्त अर्धा एक घंट्यामध्ये काढून टाकत सु सुडी आपली. आपल्याला काय आता हलर आणाय जागा नाही समजा कुठून, तर आपण या प आपली कपाशी बघू शकता इकडं साईडनं छोटं तास आहे, तर या तासाच्या सेंटरनं आपण बरोबर आपला हलर जे आहे आणणार आहोत. बघूया आता काही नुकसान वगैरे होते का, नुकसान तर होणारच आहे थोडीफार. आता इकडे लाकडं वगैरे काढून घेत आहे आपण, दोरीचे दोरी काढून घेतली, परत लाकडं लावावे लागतील आपल्याला. तर का आपला कापूस पण थोडा थोडा फुटत आहे कुठे कुठं. यावर्षी कापूस काही एवढा व्यवस्थित नाही, कारण आपण मंदामध्ये सोयाबीन पेरली होती तिच्यामुळे. तर चला नेक्स्ट टाईम आपण फक्त कपाशी लागवड करणार आहे. दरवर्षी आपली कपाशी आपल्या डोक्यापर्यंत हाईट राहते, पण यावर्षी थोडी कमी आहे. चला मंडळी बघू शकता इकडं आमच्या चुलत्याचं सोयाबीन काढणं चालू आहे, बघू शकता इकडं पहा मंडळी. तर बॅक कॅमेरा तुम्हाला दाखवतो. हे पहा गणा युट्यूबर, गणेश युट्यूबर. हा इकडं कटर आहे समोर, नवीन आहे हालर, त्याच्यामुळं किती टाकत आहेत.
त्या कट्टरला
लावल्यात म्हणून आताच
झालं का?
सांग ना, लावलेले आहेत हलर.
आत्ताच लगेच आम्ही हल्लेरवरच लावलेली आहे, तर तुम्ही बघितलं असेल हल्लेरवरच या भर म्हणा, पण कवटा पहा मुठभर,
पा पवन दादा, हा अरे उचल ना.
हाईट भर आणि कवटा मुठभर.
हाईट कम फाईट जादा.
हाईट हाईट कम फाईट जादा, हाईट कम फाईट जादा.
तरी कोण बघू शकता, इकडून कुटार पडत आहे. कीर्तनामुळं फुल भरलाय मोबाईल.
काय नाव टाकू रे मग
काच संध्याकाळी पाहू ना,
ते ढाकण खोलून गेलं होतं.
सर्च करायला लागते आधी रे.
सर्च केलं मग ते वाटायला गजर कीर्तन झाला.
हाय आता टाकून पाहिजे.
नाव दी चॅनलला रे, तर हे तुम्हाला लागत असेल मला.
मोस्टली.